नमस्कार, मी संगीता माळकर. आमच्या कंपनीचं नाव वत्सला एंटरप्राइजेस तसेच वत्सला ऍग्रो फूड्स अँड ब्रेवरेजेस. आमच्याकडे इथून जी फळं आपल्याला उपलब्ध आहेत त्या फळांपासून व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट बनविले जातात. त्यामध्ये बरेचसे प्रोडक्ट रेडी टू ड्रिंक आहेत, तसेच सिरप, पोळी, वडी अशा प्रकारचे अनेक प्रोडक्ट आमच्या इथे बनतात. तसेच आज <clears throat> kokanshahi news चॅनलच्या वतीने ज्या काही समाज उपयोगी कार्यक्रम राबविले जातात त्यात सरपंच सरपंच परिषद, नगरसेवक परिषद इत्यादी योग्य तऱ्हेने राबविले जाणारे कार्यक्रम हे खूप समाजासाठी उपयोगी आहेत. त्यांच्या तृतीय वर्धापन वर्धापन दिनास आमच्या वत्सला एंटरप्राइजेस तसेच गोडवा परिवाराकडून अनेक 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 हार्दिक शुभेच्छा.
तृतीय वर्धापन दिनानिमित्त भरणार उद्योजकांचा मेळावा. विविध क्षेत्रातील मान्यवरांचा होणार सन्मान आणि कोकणशाहीच्या मंचावर रंगणार डबल बारी भजनांचा जंगी सामना. या शाही सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा. रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक चार ते रात्री साडेदहा वाजेपर्यंत. पत्ता महालक्ष्मी हॉल, kudal.